पदाधिकाऱ्यांना मनापासून या मुंबईमध्ये आपण आलात.
राजेंद्र सावरकर, विजय चव्हाण, दिलीप सावंत, निवृत्ती देसाई आणि
अनेक कोणी चारशे किलोमीटर, कोणी सातशे किलोमीटर, कोणी आठशे किलोमीटर इतक्या दुरून गेल्या अनेक दिवसापासून संघर्ष करत आहात.
सचिन भाऊ हे शिष्टमंडळामध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलतील आणि मग आपला प्रश्न काय आहे ते सचिन भाऊ मांडतील. तेव्हा मी आता आमचे सर्वांचे नेते, लोकप्रिय आमदार, कामगार नेते माननीय सचिन भाऊंना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मार्गदर्शन करावं.
या संघर्षामध्ये मी कॅबिनेटमध्ये असताना केसरकर साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जी आर काढला. हे अनेक मुख्यमंत्री महोदय झाले, अनेक सरकारी आली, परंतु शिक्षकांचा
फिर भी कामगार एकजुटीचा.
मी मार्गदर्शन नाही, मी तर आभार मानण्यासाठी उभा होतो, परंतु आभार मानून चालणार नाही, कारण आपलं आंदोलन काही संपलेलं नाही.
प्रश्न जो आहे तो सातत्याने जी परिस्थिती, जो आमचा मूळ गाभा आहे, जो आमचा बेसमेंट आहे, जे आमचे पुढची येणारी पिढी घडवण्याचं काम जे शिक्षक बांधव करतात, त्यामध्ये आमदार असेल, खासदार असेल, कलेक्टर असेल, न्यायाधीश असेल किंवा अनेक खात्यामध्ये कार्यरत असलेले कर्मचारी असेल, या सर्वाला तयार करण्याचा, या सर्वाला शिकवून देण्याचा, त्याच्या आई वडिलांनंतर कोणी काम करत असेल तर शिक्षक बांधव आणि शिक्षक हे करतात.
म्हणून अभी तो एक झाकी है असली पिक्चर. खरं तर सुरुवातीलाच मी आपल्या सर्व संघटनेच्या मनापासून आभार मानतो आणि सर्व संघटनेच्या नेत्यांचाही मनापासून कौतुक यासाठी करतो की ही चळवळ आजपर्यंत निस्वार्थी रीतीने जीवन देण्याचं काम आपण या निमित्ताने केलेलं आहे. आज खरं तर कैलासवासी दत्ता इसरकरांची पण आठवण मला येते की आपण केलेल्या ज्या गोष्टी कोणी कुठल्या विचाराचा असेल, विरोधक असेल, बरोबर असेल, तरी देखील त्याची आठवण ठेवणं मला असं वाटतं करणं प्राप्त आहे.
आणि इतकी मोठी जबाबदारी सांभाळून मी मला माहीत आहे की मी सत्ताधारी आमदार आहे, परंतु सत्ताधारी आमदार असल्यानंतर ही लोकांच्या भावना,
कारण या संघर्षाला एक वेगळी धार त्या काळामध्ये त्यांनी देण्याचं काम केलं होतं.
ज्या शिक्षकांनी तेरा तेरा बारा बारा वर्ष, चौदा चौदा वर्ष झाले, कोणी वीस टक्केवर आहे, कोणी चाळीस टक्केवर आहे, आणि आम्हीही वचन दिलं होतं की आम्ही टप्प्याटप्प्याने प्रत्येक वर्षी शंभर टक्के जोपर्यंत ग्रँट मिळणार नाही, जोपर्यंत पगारा होणार नाही, तोपर्यंत त्या जीआराची अंमलबजावणी करावी.
आज ते दुर्दैवाने नाही आहे, पण कदाचित ते आज असते तर व्यासपीठावरती जे पुढारी जे कालपर्यंत आपल्या बरोबर होते, आज मुख्यमंत्र्यांच्या फोटो सेशनमध्ये दिसत आहेत. त्यांच्या निश्चितपणे त्यांनी देखील त्यांचे कान पकडल्याशिवाय ते राहिले नसते, ही गोष्ट कोणीही आपण नकारू शकणार नाही.
सरकारला अनेक अडचणी असू शकतात, पण त्या अडचणीमधून मार्ग काढण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्री, आपल्या या राज्याचे उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी आणि मी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, अजितदादा पवार या तिघांना आम्ही विनंती केली आणि विशेषतः आमचे शिक्षण मंत्री दादा भुसे साहेबांनाही विनंती केली का आपण एखादा काम बाजूला ठेवा, परंतु हा शिक्षकांचा जो अनेक दिवसापासून त्यांच्या मागण्या आहे, त्या मागण्या ज्या टप्प्यामध्ये आपण सांगितलेल्या आहे, आपण जी आर काढलेला आहे, त्याची अंमलबजावणी करावी.
बघा कसं फरक झालेला आहे, बघण्याचा दृष्टिकोनच, बघण्याचा विचारच वेगळा झालेला आहे. एका काळामध्ये ही जी माणसं जी होती त्यांना आपली मतं हवी होती, मतं पाहिजे होती म्हणून संघटित करून घेऊन ज्याचा काही काडी मात्राचा संबंध नाही अशा आमदारांच्या अध्यक्षतेखाली समिती केली गेली आणि ह्याचा वाटप कसं करायचं, कशी घरं बनवायची यासाठी मारामारी करा असलेल्या सर्व संबंधित आमदारांची समिती केली गेली. आमच्यापैकी एकही आमदाराला घेण्याचं काम त्यांनी केलं नाही. अजय चौधरी जे गिरण गावामधून आहेत त्यांना देण्याचं काम केलं नाही, मला नाही, भाऊ जगताप नाही, कोणी नाही.
मी विनंती, मी आमदार कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, हा विषय बाजूला आहे, परंतु शिक्षकांच्या मागण्या या मान्य व्हायला पाहिजे.
आणि मग जे काही राज्य राज्यामध्ये त्यांनी जाऊन बैठका घेतल्या, मी सांगण्याची गरज नाही. त्या त्या राज्यामध्ये जी जी लोक त्यांच्या बरोबर होती त्यातले अनेक लोक आज आमदार झालेले आहेत आणि अनेक लोक आमदारांपैकी मंत्री देखील झालेले आहेत.
शिक्षकांनी ते काही छोटं मोठं काम नाहीये शिक्षकांचा. ते म्हणताना विठ्ठला कसा रे तो वेडा कुंभार, ओल्या मातीला कसा कसा देतो रे आकार.
खरं तर हा प्रश्न मला त्यांना लागू होतोय की मतदानाच्या वेळी तुम्ही असे पुरावे घेऊन लोकांचे मतं घेण्याचं काम तुम्ही या निमित्ताने केलेलं आहे.
म्हणजे ओल्या मातीने आकार देण्याचा काम कोणी करत असेल तर त्या मूर्तीला घडवण्याचं काम कोणी करत असेल तर शिक्षक बांधव करतात. आणि त्या शिक्षकांचा हक्क जो आहे, जे आमच्या मित्रांनी मला जी माहिती दिली, मलाही बऱ्यापैकी माहिती आहे.
आता तर तुम्ही मंत्री झालेले आहात आणि निवड मंत्री नाही तर तुमच्याकडे त्या असलेल्या नेत्यांचे राज्याचे मुख्यमंत्री तुमच्याकडे आहेत.
नक्की आपण दोन हजार चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा अनुपालन होणे, मंत्रिमंडळाचा दहा ऑक्टोबरचा याची अंमलबजावणी होणे.
पण आज एवढ्या मोठ्या संख्येने युनियन कामगार आज इथे प्रत्येक गावागावात त्यांना जिल्ह्या गेलेले आहेत.
आज अधिवेशन चालू आहे.
ताकात त्यांना विचारण्याची पण तुमची मानसिकता नाही.
याच अधिवेशनामध्ये आम्ही आजच सन्माननीय शिक्षण मंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री महोदयाला आपल्या सर्व भावना मी तुमच्या परिवाराचा एक सदस्य या नात्याने तिथे मांडण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही असा पाठिंबा देण्यासाठी मी शिक्षक बांधवांना या ठिकाणी आलो.
यातूनच हे आम्हाला स्पष्ट झालेलं आहे की फक्त मतापुरता त्या सर्व मेळावे या फक्त मतापुरता त्या लोकांना संघटित करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. मला आश्चर्य वाटते की जे आमदार झाले, मंत्री झाले किंवा आता मोठमोठे पदावरती गेलेले आहेत, असं एक प्रचार करण्याचा प्रयत्न या लोकांचा चाललेला आहे की आता आम्हाला मुंबईत घरं नको, आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये घरं मिळाली तरी चालतील.
मी काही पक्ष म्हणून, आमदार म्हणून बोलत नाही, पण एक सामान्य कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्त्याला ज्यांचा हक्क ज्याला मिळत नाही त्या हक्कासाठी लढणं, त्याच्यासाठी न्याय देणं, त्याच्यासाठी न्याय मागताना कुठेही कोणत्याही परिस्थितीमध्ये सरकारने काढलेला जी आर, सरकारने दिलेला वचन त्याचीच पूर्तता करावी ही आपल्या सर्व शिक्षक बांधवांच्या वतीने मी परत एकदा आपल्या सर्व या मागण्यास पाठिंबा देतो आणि याची मागणी आजच सरकारच्या दरबारी मांडण्याचा प्रयत्न करत.
प्रश्न असा आहे की कोल्हापूर सारख्यामध्ये लोक आलेले, सातारा असेल, कोकण असेल, इकडे असेल, सव्वा तीनशेच्या ऐवजी तुम्हाला पाचशे फुटाचं घर जरी दिलं असेल तर त्या घराची किंमत किती आहे? काही लाखोच्या वरती आहे. पण हेच घर जर मुंबईमध्ये तुम्हाला सव्वा दोनशे असेल, तीनशे असेल, हे स्क्वेअर फीट मध्ये जर आपल्याला मिळाला तर त्याची किंमत ही लाखोमध्ये नाही, कोटीमध्ये जाणार आहे.
जय हिंद, जय शिक्षक संघ.
एवढा फरक काय लोकांना समजत नाही का?